नमस्कार, आज आपण श्री क्षेत्र माळेगाव या ठिकाणी आहोत. आपल्या नांदेड तालुक्यातील कापसी या ठिकाणी या अश्वाचा पहिला नंबर आलेला आहे, तर आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, काय नाव आपलं?
श्रीकांत स्वामी.
आपल्यासोबत या अश्वाचे मालक आहेत श्रीकांत स्वामी. काय सांगाल, आपल्या अश्वाची जात कोणती आहे आणि आपल्याला आज प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे, तर काय सांगाल?
नुकरा मारवाड जात आहे. पंजाबचं ब्रीड आहे, लाईनचं ब्रीड आहे.
अच्छा.
रूपम स्टड फार्म म्हणून पंजाबमध्ये सगळ्यात प्रसिद्ध लाईन आहे, त्या लाईनचा हा ब्रीड आहे.
आपल्याकडे एकूण किती अश्व आहेत आणि कधीपासून पाळता आपण?
मी जवळपास 25 वर्ष झाला अश्व पाळतो. या घोड्याला यंदाच्या माळेगावमध्ये जवळपास 11.5 लाख रुपयापर्यंतची मागणी आलेली आहे.
आज आपल्याला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे, तर कसं वाटतं?
खूप आनंद वाटायला, इतक्या दिवसाचं फळ भेटल्यासारखं वाटत आहे आणि छान. फक्त 16 महिन्याचा हा बच्चा आहे अजून, हा वय खूप कमी आहे त्याच्यामुळं.
आणखी किती आहेत आपल्याकडे अश्व?
अजून 3 आहेत.
ठीक. आपण प्रशासनाला काय सांगू इच्छिताल, आणखी याच्यामध्ये काय बदल करावा वाटते काय?
दरवर्षी अशाच पद्धतीने अश्व किंवा जितक्याही महाराष्ट्रामध्ये यात्रा होतील तिथं प्रत्येक ठिकाणी जर समजा असा जर रिस्पॉन्स भेटत राहिला तर अश्व पोसणाऱ्यांची म्हणा किंवा प्राणी पोसणाऱ्यांची भरपूर संख्या वाढेल. शासनाने यांच्याकडे थोडं लक्ष देऊन सगळ्या गोष्टीची जर नोंद घेतली तर ब्रीड सुधारवण्यासाठी वगैरे जर काही सुविधा दिल्या तर त्याची भरपूर शेतकऱ्यांना वगैरे मदत होईल.
मारवाड जाती.
मारवाड जात आहे.
आपण पाहू शकता, हा मारवाड जातीचा आपल्या कापसी येथील अश्वाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. एवढं पब्लिक आज हे पशु प्रदर्शनाचं बक्षीस वितरणाला हजर झालेलं आहे. अशा आपल्या माळेगाव या ठिकाणी विविध प्रकारचे अश्वाचे प्राण्यांचे प्रदर्शन भरले जाते. धन्यवाद.